नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून अतिशय वाईट बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचा पाण्यात बुडून दुःखद अंत झालेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सातारा जिल्ह्यातील संगम माहुली येथे मराठमोळे अभिनेते ritesh deshmukh यांच्या राजा शिवछत्रपती या आगामी चित्रपटाचे शूटिंग सुरू असताना हृदयद्रावक घटना घडलेली आहे. चित्रपटाच्या सेटवरील एका डान्सर कलाकाराचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या घटनेमुळे चित्रपट युनिटमध्ये आणि स्थानिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे या चित्रपटात अभिनेते ritesh deshmukh हे मुख्य भूमिका साकारत असून शूटिंग दरम्यानच ही घटना घडलेली आहे. ही घटना मंगळवारी दुपारी घडलेली असून शूटिंग संपल्यानंतर काही कलाकार नदीलगत गेले होते. त्यावेळी डान्सर पाण्यात उतरला असता अचानक खोल पाण्यात गेला आणि बुडू लागला. त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी आरडाओरड करत मदतीसाठी धाव घेतली, परंतु तोपर्यंत तो पाण्यात पूर्णपणे बुडाला. काही वेळातच या घटनेची माहिती मिळाल्यानंतर तेथे पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन पथकाला पाचारण करण्यात आले. घटनेनंतर अभिनेते ritesh deshmukh स्वतः काही काळ नदीकाठी उपस्थित होते. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण टीम खूपच हादरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेता कृष्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.